नमस्कार मैत्रिणींनो, तर येथे बघा मी थर्टी फाय साईजचं katori ब्लाऊजचं पेपर कटिंग अगदी परफेक्ट केलेलं आहे आणि याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तिथे जाऊन नक्की बघा. तर आता हे सर्व पेपर कटिंग अस्तरवरती ठेवून ब्लाऊज कसा कटिंग करायचा हे आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तर एका ताईची कमेंट आलेली होती की अस्तरवरती पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज कसा कट करायचा, तर खास त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर याचा व्हिडिओ तुम्ही कटिंगचा पाहिला नसेल तर तेथे जाऊन नक्की बघा. तर इथे बघा हा आपला मेन blouse पीस आहे आणि हा बिना अस्तरचा blouse आहे, त्याच्यामुळे आपल्याला या पद्धतीने तो व्यवस्थित अंथरून घ्यायचा आहे. तर इथे बघा ओपन बाजू समोरच्या बाजूला ठेवलेली आहे आणि या पद्धतीने सर्व पेपर पॅटर्न आहे ते आपण व्यवस्थित ॲडजस्ट करून बघायचे आधी कोणता पार्ट कुठे कुठे व्यवस्थित बसत आहे ते. ठीक आहे, तर इथे मी सर्व पार्ट आहे ते या पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत. बंद बाजूकडे पहिल्यांदा बॅक पार्ट ठेवायचा असतो सर्वात अगोदर, नंतर त्याच्या साईडला बॅक पार्टच्या साईडला साईड पार्ट ठेवायचा आणि या साईडला बाही ठेवलेली आहे. आणि इथे बघा मी दोन इंच इथे बाहीसाठी मार्किंग सोडलेला आहे, कारण की ते आपल्याला आतमध्ये फोल्ड करण्यासाठी उपयोगी येतं. इथे आता जसं आहे तसं आता आपण व्यवस्थित याला तुम्ही पिनअप करू शकता आणि नंतर जसं आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा katori मी अशी क्रॉसमध्ये ठेवलेली आहे, सरळ katori ठेवायची नाही बिलकुल, ही एक टिप्स लक्षात ठेवा. तसेच बॅक पार्ट आता व्यवस्थित मी ड्रॉ करून घेते. शोल्डरच्या इथे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे आपलं शोल्डर परफेक्ट आलेलं आहे की नाही, जेवढं तुम्ही घेतलेलं आहे डीपनेक कटिंग करताना तर ते व्यवस्थित चेक करायचं, कारण इथे शोल्डर एक्स्ट्रा वाढू शकतं. ठीक आहे, तर आता मी बॅक पार्ट पण व्यवस्थित ड्रॉ करून घेतला. तर इथे सर्व जसे आहे तसे पॅटर्न ड्रॉ करायचे आहेत आपल्याला. इथे एक्स्ट्राचं मार्जिन बिलकुल घ्यायचं नाही कोणत्याही साईड पार्टला किंवा इथे बघू शकता कटोरीला, जसं आहे तसं आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर katori blouse कटिंगची पद्धत पण सोपी आहे, याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल katori blouse कटिंगचा तर नक्की तिथे जाऊन बघा. एकदम परफेक्ट blouse बसतो आपला फिटिंगला मैत्रिणींनो. ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना पण अगदी सहज जमणार आहे, एवढी सोपी पद्धत आहे. तर इथे बघा योगपट्टी आपण अगोदरच वाढवून घेतलेली होती, त्याच्यामुळे योगपट्टी पण आपल्याला मार्जिन वाढवून घ्यायचं नाहीये. योगपट्टीला पण जसं आहे तसं मी इथे योगपट्टी पण आखून घेतली. आता बाहीला बघा शिलाई मार्जिन मी खालच्या साईडला दीड इंच सोडलेला आहे. जेवढं तुम्ही बिना अस्तरच्या बाहीला मार्किंग सोडता तेवढं तुम्ही ठेवायचं आहे मैत्रिणींनो. आणि नंतर जशी बाही आहे तशी आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर ते सर्व पार्ट मी व्यवस्थित तुम्हाला कुठे ठेवायचे ते समजून सांगितलेलं आहे. आता अशा पद्धतीने मध्यावरती मी बाहीला कट्स मारून घेतला आणि बाहीचं कटिंग करून घेतलं आणि नंतर कटोरीचं कटिंग करून घेत आहे. तर केलेल्या मार्किंगवरती सर्व पार्ट व्यवस्थित कट करून घ्यायचे. तर इथे बघा कटोरीचे टक्स होते तिथे पण मी कट्स मारून घेतले, म्हणजे आपल्याला टक्स द्यायला सोपं जातं. आता बॅक पार्टचं कटिंग करून घेते.
या पद्धतीने अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो katori blouse कटिंगची आणि स्टिचिंगचे पण व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते जाऊन नक्की बघत चला. लॉंग व्हिडिओमध्ये तुम्ही व्हिडिओ चेक करायचे आहे तुम्हाला कोणत्या साईजचं कटिंग हवं आहे. तसेच बाहीचे पण भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत आणि बाहीचे पण व्हिडिओ माझे खूप viral झालेले आहेत मैत्रिणींनो, नक्की तेथे जाऊन बघा. खूप परफेक्ट फिटिंग बसतं आणि बाही कटिंगची पद्धत पण खूप सोपी आहे. तर एका ताईच्या कमेंटवरती मी तुम्हाला अस्तरवरती तसेच मेन फॅब्रिकवरती blouse cutting कसा करायचा हे स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येणार आहे. इथे बघा मी योगपट्टी आहे ती दुसऱ्या कलर अस्तरची घेतलेली आहे, कारण की आपल्याला गळपट्टीसाठी आपल्याला कपडा हा लागणार होता. तर इथे बघा शिल्लक राहिलेल्या कपड्यात मी या पद्धतीने दीड दीड इंचाच्या क्रॉस पट्ट्या काढलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला ब्लाऊजला गोट करण्यासाठी या उपयोगी येतात. तर या पद्धतीने तुम्ही क्रॉस पट्टीचं मार्किंग आहे ते कट करून घ्यायचं आहे परफेक्ट. आणि जर तुम्हाला गोट कसा करायचा आणि ही क्रॉस पट्टी कशी जोडायची गोट करताना जर त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये येस म्हणून टाईप करा, मी नक्की तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन येईल मैत्रिणींनो. तर या पद्धतीने आपल्या सर्व क्रॉस पट्ट्या पण कट करून झालेल्या आहेत. तर डिटेलमध्ये याचा तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट नक्की करा आणि अजून तुम्हाला कोणतं कटिंग हवं असेल तेही कमेंटमध्ये सांगत चला, जेणेकरून मी डेली तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असते मैत्रिणींनो. या पद्धतीने आपल्या क्रॉस पट्ट्या पण कटिंग झालेल्या आहेत आणि blouse पण संपूर्ण परफेक्ट कट करून झालेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि तुम्हाला कटिंग कोणतं हवं आहे ते पण कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.